पिहू, तू नको कापू बाबू हा. तर पिहू माझ्याकडे आली होती डाळिंब घेऊन. हे बघा, तिने डाळिंब आणलंय, प्लेट आणली आणि हे खाऊ एक आणलाय. आणि मला म्हणती, "पप्पा, मला डाळिंब आहे ना फोडून द्या." मग मी एवढं डाळिंब फोडलं या. कृष्णा, ए कृष्णा, आवाज कमी कर, आवाज कमी कर म्हणाव दादाला. जा, कॉम्प्युटरचा आवाज कमी कर म्हणाव. तुला खायचं ना पिहू? खायचं डाळिंब खायचं? आणि चल फोड. धर तू शूटिंग कर, मी फोडतो. धर मोबाईल, धर मोबाईल, धर मोबाईल धर. हां, व्यवस्थित शूटिंग कर. कॅमेराला बोट लावू नको, कॅमेराला बोट लावू नको. इथं इथं हे डाळिंब दाखव, डाळिंब, डाळिंब दाखव, डाळिंब दाखव बाबू. इथं इथं डाळिंब, डाळिंब दाखव. ऊ ऊ, दिसतंय का डाळिंब? वाव, दिसतंय का?
ब्लॉग चालू आहे का काय?
हा, हो हो हो, ब्लॉग.
ब्लॉग.
हा हा. पिहू, डाळिंब दाखव बाबू, डाळिंब दाखव, व्यवस्थित दाखव हा. मी डाळिंब फोडतो हा. दिसतंय का डाळिंब? पिवड्या, डाळिंब दिसतंय का? तू बोट लावू नको की कॅमेराला ग बाबू, बोट लावू नको. मी तुला सोलून देतो डाळिंब हा. सोललं. नीट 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 दाखव, दिसते का? माझा चेहरा दाखव, माझा चेहरा दाखव. वर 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 कर कॅमेरा, वर कर. दिसतोय का मी? दिसतोय? सगळ्या कॅमेराला बोट लावले तो बाबू. कॅमेरा पुसून घे, कॅमेरा पुसून घे थोडासा. चल डाळिंब दाखव खाली, डाळिंब दाखव. Okay, very good, very good, very good, very good. Sir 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 sir, मला पुसू दे, कॅमेरा पुसू दे. सगळ्या कॅमेराला तो बोट लावली बाबू. कसं तुला कळत नाही ग? हा, हे बघ, मी तुला डाळिंब सोलून दिलं. आता तू हाताने खायचा. हुशार आहे ना तू पिलू? हुशार आहे ना? धर. आलं माझं पिलू. आपा तुला भीती ती. खावा, धरा, खावा, खावा मुगू मुगू. हा हा हा, खावा पिल्लू, खा की. चल रे कृष्णा, खा डाळिंब. चल लवकर पाटकीने या कृष्णा. खावा. खा की. जा मम्मीला दे, जा, उठ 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 उठ, जा मम्मीला दे, मम्मीला देऊन ये पटकीने जा, उठ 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 उठ, मम्मीला देऊन या. फ्रीजमध्ये ठेव म्हणा. अयो अयो, सांडलं की ग पिवड्या, इकडे बघ, फ्रीजमध्ये ठेव म्हणा. हा, जावा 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 जावा, पळा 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 पळा, लुटू मुटू लुटू मुटू, पळा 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 पळा.
काय केलं पिवड्या ही तू? रस काढला का दादा? काय केलं बाबू? बघ ना तिने काय केलंय. पूजा, पोरीनं काय केलं बघ. पाणी बघ, तिने रसच केला डाळिंबाचा. न्या जायला इथनं.